सोलापूरमध्ये पुन्हा चड्डी गँगचा उच्छाद, नागरिकांत भीतीचं वातावरण. सोलापूर शहरात चड्डी गँग पुन्हा सक्रिय झाली असून रविवारी पहाटे 3:30 ते 4च्या सुमारास वसंत विहार, थोबडेनगर, स्वराज्य विहार आणि गुलमोहर सोसायटी परिसरात चार संशयित तरुण घरफोडीच्या तयारीत फिरताना सीसीटीव्हीत कैद झाले. काळा टी शर्ट, तोंडाला कापड आणि केवळ चड्डी परिधान केलेले हे तरुण हातात दगड व इतर साहित्य घेऊन फिरताना दिसले. गँगकडून घरांची पाहणी करून चोरीचा प्रयत्न होत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. काही ठिकाणी घराबाहेरची वस्तू हलवलेलीही आढळली आहे. नागरिकांनी पोलिसांकडे गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. सद्यस्थितीत सोलापूर पोलीस रात्री गस्त सुरू ठेवत असून या गँगचे सदस्य स्थानिक की बाहेरून आलेत याचा तपास सुरू आहे. चड्डी गँगचा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कोयता गँगनंतर चड्डी गँगच्या हालचालींमुळे पोलिसांपुढे नवं आव्हान निर्माण झालं आहे.